जालना एका फौजदारासह पोलीस शिपाई लाचेच्या जाळ्यात. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मध्यरात्रीच्या सुमारास कारवाई. जालन्यात मटक्याचा धंदा सुरळीत सुरू ठेवण्यासाठी 25 हजारांची लाच घेताना दोन पोलीस अधिकारी यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मध्यरात्रीच्या सुमारास कारवाई केली. तालुका जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू असलेल्या मटक्याच्या अवैध धंद्याला पोलीस आश्रय देत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या धंद्याला विनाअडथळा सुरू ठेवण्यासाठी तब्बल 25,000 रुपयांची लाच घेत असताना ग्रेड पोलीस उपनिरीक्षक परशुराम पवार आणि पोलीस शिपाई लक्ष्मण शिंदे या दोघांना जेरबंद करण्यात आले आहे. ही कारवाई नंदुरबार येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार तालुका जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका व्यक्तीचा मटक्याचा व्यवसाय सुरू होता. हा व्यवसाय अडथळ्यांशिवाय सुरू राहावा यासाठी संबंधित व्यक्तीकडून पवार व शिंदे या पोलीस कर्मचाऱ्यांनी 25,000 रुपयांची लाच मागितली होती. याबाबतची तक्रार थेट नंदुरबारच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाखल करण्यात आली. या तक्रारीची शहानिशा केल्यानंतर पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या पथकाने तालुका जालना पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापळा रचून ही कारवाई केली. ठरल्याप्रमाणे तक्रारदाराने 25,000 रुपये देताच लाच स्वीकारतानाच पवार आणि शिंदे यांना रंगेहात पकडण्यात आले. ही धाक कारवाई उशिरा रात्री पार पडली असून गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया रात्रभर सुरू होती. या प्रकरणामुळे पोलीस दलात खळबळ उडाली असून प्रामाणिक पोलीस अधिकाऱ्यांची प्रतिमा धुळीस मिळाल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. या घटनेमुळे अवैध धंद्यांना संरक्षण देणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर अंकुश बसण्याची शक्यता आहे. तसेच लाच घेणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.